स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर शिव बघा, तुम्हाला सर्वांना बाय करणार आहे शिव. शिव, बाय कर सर्वांना, बाय कर. कुरकुरे खातोय तो. तुमची थार बघू शकता तुम्ही. थार दाखव शिव तुझी. थार कुठे तुझी? थार कुठे दे. ही ते ही काय? ही थार दाखव तुझी. शिवांशला खूप आवडते थार. बघू शकता शिवांचे खेळणे. हा शिवांचा मामा, शिवांचा ट्रॅक्टर. युवा नाना दाखव. युवा नाना कुठे तुझे? युवा नाना दाखव. घे युवा नानांना इकडं. युवा नाना कुठं रे तुझे? कुठं युवा नाना? हे युवा नाना कोण आहे? नाना. हा नाना. बाय शिव, बाय करतोय सगळ्यांना. पदे बाप्पा कसं करतो तू? असं करतो. Good boy Shiv. हंबा तुला अशी करते तू. तिला हंबाला कोया डोळ्या कसं करतो? पुढे टीव्ही पण चालू आहे. बघा शिव कसा गाडी चालवतो. खूप छान खेळतो, मस्ती नाही करत. छान खेळतो ना तू? कसं खेळतो तू? परत दे, परत दे आवाज पप्पांना. बाबांना कसा आवाज देतो तू? आणि मम्मीला? मामाला कसा आवाज देतो तू? मामा. हंबा कशी आवाज देते तुला? कशी आवाज देते?
शिवांश आणि मी गप्पा मारताना छोटासा व्हिडिओ काढला आहे. कसा वाटला तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि गप्पा झाल्याच्या नंतर मी एक रेसिपी पण घेतली आहे खिचडी भाताची, तर तुम्ही पुढे कंटिन्यू बघा.
उभे कट करून घेतलेले आहे कांदे 2 ते 3, कढीपत्ता, लसूण, एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. याच्यात वाटण घेतलं आहे हिरवी मिरची, कढीपत्ता, अद्रक, लसूण सर्व पेस्ट करून घेतलेले आहे, म्हणजे बारीक वाटण करून घेतलेलं आहे. त्यानंतर हे पण मसाले घेतले आहेत, एव्हरेस्ट मसाला, चिकन मसाला, त्यानंतर घरगुती लाल मिरची पावडर, राईस मसाला, मालवणी मसाला, हळद पावडर आणि सर्व मसाले याच्यामध्ये घेतलेले आहेत. त्यानंतर हे बघा, हे सोले घेतलेले आहे खिचडी भात बनवण्यासाठी. त्यानंतर मी घेतलेले आहेत 2 ते 3 वाटी असं तांदूळ घेतलेले आहेत इंद्रायणी. खूप छान लागतो इंद्रायणी तांदळाचा मसाले भात. तर तुम्ही बनवून बघा, मी कशी बनवते तसं तुम्ही बनवून बघा. पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे मी, तर बघू शकता पातेलं पण गरम झालेलं आहे. त्यानंतर मी टाकणार आहे 2 ते 3 पळी तेल. पातेला गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी टाकणार आहे 2 ते 3 पळी तेल. बघू शकता.
3 पळी तेल टाकलेलं आहे मी. नंतर त्यामध्ये तेल गरम झाल्याच्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे. त्यानंतर मी टाकलेला आहे लसूण. लसूण पण छानपैकी परतून घ्यायचा. लसूण पण छानपैकी परतून झालेला आहे. त्यानंतर मी टाकणार आहे कांदा. कांदा पण छानपैकी तेलामध्ये परतून घ्यायचा. बघू शकता, कांदा पण मी त्यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर कांदा तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायचा. तर बघू शकता, कांदा पण परतून झालेला आहे. त्यानंतर मी टाकणार आहे टोमॅटो. टोमॅटो पण त्यामध्ये छानपैकी परतून घ्यायचे. आणि कांदा टोमॅटो जास्त परतण्याची काही गरज नसते, कारण खिचडी भातामध्ये शिजून जातं. तर खिचडी भात, मसाले भात काही पण बोलू शकता. तर बघू शकता, कांदा टोमॅटो छानपैकी परतून झालेला आहे. त्यानंतर मी टाकणार आहे हिरवं वाटण. शकता, हिरवं वाटण टाकून मी ते पण छानपैकी तेलामध्ये परतून घेतलेलं आहे कांदा टोमॅटोमध्ये. त्यानंतर मी मसाले टाकणार आहे. मसाले पण छान तेलामध्ये परतून घ्यायचे. आणि कॅमेरा कोणी पकडायला नसल्यामुळे एका हाताने काही जमत नाही, त्यामुळे मी कॅमेरा बंद करून मसाले परतून घेते, त्यानंतर तुम्हाला दाखवते. बघू शकता, मसाले पण छानपैकी परतून झालेले आहेत. त्यामध्ये मी टाकणार आहे 1 चमच मीठ. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. मीठ पण त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर ते सोले सोलून घेतलेले आहेत, ते त्यामध्ये मी टाकणार आहे. ते पण छानपैकी तेलामध्ये परतून घ्यायचे. म्हणजे मसाल्यामध्ये छानपैकी परतून घेतल्याच्यानंतर मसाल्या भाताला एकदम अशी छानपैकी टेस्ट येते. बघू शकता, कांदा, टोमॅटो, मसाले खूप छानपैकी परतून झाल्याच्यानंतर त्यामध्ये मी सोले टाकलेले. ते सोले पण छानपैकी मसाल्यामध्ये परतून घ्यायचे, म्हणजे मसाले भाताला खूप छान टेस्ट येते. तर बघू शकता, तेल सुटेपर्यंत छानपैकी परतून घेणार आहे आणि त्यानंतर मी पुढचं दाखवते मी कसे बनवते ते. तर बघू शकता, तेल खूप छानपैकी सुटलेलं आहे, बघू शकता. त्यानंतर मी आता हे बघा, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत तांदूळ, ते त्यामध्ये मी टाकून घेणार आहे आणि ते पण छानपैकी मसाल्यामध्ये परतून घ्यायचे. बघू शकता, छानपैकी परतून घेतलेले आहे मी आणि त्यामध्ये टाकणार आहे मी गरम पाणी. तर गरम पाणी टाकल्याच्या नंतर टेस्ट छान येते, त्यामुळे गरम पाणी टाकायचं, थंड पाणी कधी टाकायचे नाही.
आता गरम पाणी टाकणार आहे मी त्यामध्ये. तर बघू शकता, गरम केलेलं पाणीच मी त्यामध्ये टाकलेलं आहे. एक साईडला गरम करायला पाणी ठेवलेलं होतं मी. तर खूप छान होतो मसाले भात, तुम्ही बनवून बघा. एकदम साधा सिंपल बनवलेला आहे मी कमी साहित्यामध्ये. खूप छान सुगंध येतोय आताच. तर झाल्याच्यानंतर खूप छान येईल. तर झाल्याच्यानंतर तुम्हाला पुढे मी दाखवतेच. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा.
खिचडी भात खूप छान झालेला, पण शिवांश रडत असल्यामुळे मला पुढचा व्हिडिओ घ्यायला काही जमला नाही. एकदम मोकळा सुटसुटीत झालेला. आणि आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा. बाय.